हाय, मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बनवते मस्त असे राजमा चावल आणि त्याच्यासाठी काही ठिकाणी याला राजमा पण म्हणतात आणि काही ठिकाणी किडनी बीन्स असंही म्हणतात. तर हे राजमा रात्रभर म्हणजे दोनशे ग्रॅम राजमा रात्रभर भिजत घातले होते. त्यानंतर अर्धा ग्लास इतकंच पाणी घातलं आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकले आणि हे मस्त असे कुकरमध्ये दोन शिट्टी करून राजमा जे आहेत ते शिजवून घेणार आहे. तर आता राजमा बनवणार म्हटलं तर राईस तर झालाच पाहिजे, कारण कुठली तरी ही फेवरेट डिश आहे. मला इतकं माहीत नाही की राजमा चावल म्हणून त्या भागामध्ये खूप आवडीनं खातात आणि खरंच हेल्थच्या दृष्टीनं ही खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. तुम्ही जर आणखीन कधी बनवली नसेल ना तर नक्की बनवा. तर एका गॅसवरती कुकरमध्ये ना हे राजमा मस्त असे उकडायसाठी ठेवलेले आहेत. थोडंसं पाण्याला उकळी येऊ देणार आहे, त्यानंतरच मग कुकरचं झाकण लावणार आहे. तोपर्यंत इथं तांदूळ नीट करून घेतले आणि पातेल्यामध्ये मस्त असे काढून घेतलेत, ते पण दोन तीन पाण्यात धुवून मस्त असे शिजण्यासाठी ठेवणार आहे. आता इथं मी कुकरचं झाकून घेते आणि मागच्याच काही vlog मध्ये कुकरमधून कितीही छोटा असू द्या ओतू जाऊ नये म्हणून जी ट्रिक दाखवली होती तुम्हाला की कुकरचं झाकण लावत असताना अगोदर तर आपण जी गोष्ट शिजाई घातली त्याच्यातलं पाणी किंवा ती गोष्ट थोडीशी उकळी येऊ द्यायची, त्यानंतर झाकण लावायचं. झाकण लावताना मात्र त्याची शिट्टी लावायची नाही आहे आपल्याला. शिट्टी केव्हा लावायची तर त्या झाकणामधून थोडीशी वाफ किंवा पाण्याचे बुडबुडे जेव्हा बाहेर यायला चालू होतील तेव्हा. आत्ता तुम्हाला समोर दिसलंच असेल की मी इथं कुकरची शिट्टी मस्त अशी लावून दिली. तरी ही ट्रिक तुम्हाला जर माहिती नसेल आणि आत्ता पहिल्यांदा बघत असाल तर नक्की वापरून बघा, त्यामुळे तुमचा किचन ओटाही खराब होणार नाही आणि तुमचा खूप त्रासही वाचेल. तर आता राजमासाठी मस्त अशी ग्रेव्ही बनवते. ग्रेव्हीसाठी ओला नारळ घेतलाय मुठभर, त्याचबरोबर मीडियम साईजचा एक कांदा, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, मुठभर कोथिंबीर आणि पुदिन्याची दोन देठं घेतलेली आहेत, म्हणजे सात आठ पानाबरोबर अशी, आणि त्याचबरोबर अद्रकचा एक इंच तुकडा आणि मीडियम साईजचा लाल बुंद पिकलेला असा एक टमाटर. तर हे सगळं तुम्हाला दिसत असेल की मिक्सर जारमध्ये मी गरम गरम काढते, पण हे गरम गरम वाटून घेणार नाही, हे मिक्सर जारमध्येच काढून घेणार आहे. तोपर्यंत माझी बाकीची म्हणजे हे जे सगळं वाटणचं साहित्य भाजलं आहे ना ते थंड होईपर्यंत बाकीची माझी सगळी मी कामं करून घेणार आहे. त्यानंतरच हे वाटण जे आहे मस्त अशी याची थिक ग्रेव्ही जी आहे ती मी करून घेणार आहे. तर आता सगळं इथं काढून झालं वाटणासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते. त्याचसोबत हातोहात मी कणिकसुद्धा मळून घेतली होती आणि आता इथं चपाती बनवून घेत आहे. तर प्रत्येकाच्या घरातल्या आवडी ह्या वेगवेगळ्या असतात. तर आमच्या घरी नेहमी निम्म्यांना म्हणजे त्या तिघांना तर चपातीच हवी असते आणि मला कोणत्याही प्रकारची भाकरी ही लागतच असते. पण कधी कधी असं वाटतं नाही गृहिणी म्हणून की सगळ्यांना एकसारखं म्हणजे भाकरी तर भाकरी, चपाती तर चपाती असं बनवावं. तर तुमचं यावर काय मत आहे हे मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर घेते इथं आता सगळ्या मस्त अशा चपात्या बनवून आणि मऊ लुसलुशीत चपात्या उन्हाळ्यात राहाव्या अशा वाटत असेल तर काही दिवसाच्या वि दिवसापूर्वींच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक टिप सांगितली होती. कणिक तर व्यवस्थित मळून घ्यायचीच घ्यायची, पण लास्टला त्याला अशी चांगली चेचून किंवा अशी थोडीशी आपटून घ्यायची, जेणेकरून त्यातली जी सगळी एअर आहे ती बाहेर पडते आणि कणिक जे आहे मस्तरित्या भिजली जाते. त्यामुळं आपल्या चपात्या ज्या आहेत त्या दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळ्यामध्ये चपात्या बनवत असताना थोड्याशा मध्यभागी मऊ गुबगुबीत बनवल्या ना तरी पण तुमच्या मुलांच्या डब्याला किंवा मिस्टरांच्या डब्याला ज्यावेळेस चपात्या देताल ना त्यावेळेस त्या मऊ लुसलुशीत राहतात. कारण उन्हाळ्याचं एवढं सगळं टेम्परेचर असल्यामुळे बऱ्याच वेळेस असं होतं की चपातीचे जे काठ आहेत ना ते मऊ पडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपात्या मऊ राहण्यासाठी तुम्ही जे काही गव्हाचं पीठ दळण्यासाठी देत असताना त्याच्यामध्ये दहा किलो पिठासाठी साधारणतः आपल्या हाताची मूठ म्हणजे दोन मूठ इतके जे सोयाबीन म्हणजे बिया मिळतात ना सोयाबीनच्या, त्या दळण देताना त्यावेळेसच टाकायच्या, त्यामुळे सुद्धा चपात्या खूप मऊ होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला प्रोटीनचा एक्स्ट्रा डो डोस मिळतो, त्यामुळे ही टीप तुम्ही नक्की वापरू शकता. सुट्टीचे दिवस आहेत त्याचा एक फायदा तर मात्र मला होतच आहे. कधी कधी दिदो सगळा स्वयंपाक करते, कारण बऱ्यापैकी तिला पन्नास टक्केपर्यंत स्वयंपाक येतो, पण आणखीन चांगला यावा म्हणून तिची आणखीन प्रॅक्टिस या सुट्टीत चालू आहे. आणि दुसरी तिची मदत अशी होते की चपाती बनवत असेल, मी लाटत असेल तर ती भाजायला येते. कुठल्या भाजीला म्हणजे मला कांदा वगैरे कोणतीही चॉपिंगची गोष्ट लागत असेल ना तर तीसुद्धा ती चॉप करून देते. चपात्या बनवून झाल्या, सगळ्या गोष्टींची कट्ट्यावरची आवरावर झाली. आणि आत्ता बघा हा दोन शिट्ट्यात मस्त असा राजमा शिजलाय. तर तुमच्या कुकरला किती शिट्ट्या लागतात ना त्या पद्धतीनं शिट्ट्या करून घ्या. माझा दोन शिट्ट्यातच असा मस्त राजमा शिजलाय. आणि इथं बघा जे काही सुरुवातीला साहित्य तुम्हाला किंवा वाटणासाठी जे काही भाजून घेतलं होतं त्या त्याच्या त्याचं मस्त असं वाटण बनवून घेतलंय. इथं आता कढईमध्ये चार चमचे पोहे खाण्याच्या चार चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले आणि त्या तेलामध्ये मस्त असं हे वाटण जे बनवून घेतले ना ते वाटण बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही साध्यातली साधी किंवा कोणतीही हाय पद्धतीची रेसिपी बनवा, त्याची सगळ्यात मोठी गोष्ट सिक्रेट हेच असतं की जे काही वाटण तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करत असाल, कांदा टमाटर ॲड करत असाल, ते थोडंसं पेशन्स ठेवून भा भाजून घ्यायचं. म्हणजे अगदी शिस्तीनं भाजलं ना तीच खरी चव आपल्या भाजीला येत असते. बऱ्याच वेळेस तुम्ही बघा ट्राय कधीतरी चुकून गडबडीत तुमच्याकडून असं झालं असेल ना तर तुमच्या लक्षात येईल की कांदा परतण्यासाठी थोडासा गडबड झाली आहे. म्हणजे जितका हवा तितका कांदा आपण व्यवस्थित भाजला नाही किंवा एखाद्या रेसिपीला आपण टमाटर व्यवस्थित भाजलं नाही तर त्या भाजीची टेस्ट आहे ना थोडीशी मिळमिळीत किंवा अशी गिळगिळीत वेगळ्याच पद्धतीची लागते. आणि ज्यावेळेस ज्या भाजीला ज्या काही रिक्वायरमेंट आहेत, म्हणजे ज्या गोष्टी आपण वापरतोय तर त्या गोष्टी व्यवस्थित भाजल्या, म्हणजे त्याची फोडणी प्रॉपर केली ना तर त्या रेसिपीला आपल्या मस्त अशा टेस्टही येते आणि घरातले सुद्धा आवडीने खातात. तर आता वाटण तर माझं मस्त तेल सुटेपर्यंत परतून झालंय. तर आता मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा जिरेपूड, छोटा अर्धा चमचा धनेपूड आणि अर्ध्यापेक्षा अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चिमट इतका हिंग टाकलाय. आणि हे सगळं टाकल्यानंतर जो आपला साठवणीचा काळा मसाला किंवा काळं तिखट, आता तुमच्या घरात किती आवडतं तिखट त्या पद्धतीनं तुम्ही याच्यामध्ये तिखट ॲड करा. आणि अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि हे सुद्धा साधारणतः एक मिनिटासाठी आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे. म्हणजे जिरे, धनेपूड आणि गरम मसाला यांचा जो एक वेगळा मस्त ढाबा स्टाईल जो फ्लेवर असतो ना तो या मसाल्यांमध्ये मस्त उतरतो. त्यासाठी आपल्याला एक मिनटं असं सतत हलवत आहे ना हे वाटण छानरित्या मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं बऱ्याच वेळेस हाही प्रश्न पडतो की भाज्या काय कराव्यात. तर अशा सिच्युएशनला तुम्ही अशी कडधान्य भरपूर घरात आणून ठेवली, म्हणजे छोटे छोटे पॅकेट्स आणायचे वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयेवाले, जे मला वाटते पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम अशा रीतीने येतात आणि त्यामुळं आपल्याला ना उन्हाळ्यात भाज्या काय करावा हा सुद्धा प्रश्न पडत नाही. तर असो, इथं बघा जो काही शिजवलेला राजमा होता त्याच्यामध्ये जितकं काही मी एक ग्लासच पाणी टाकलं होतं तितकंच पाणी पाण्यासहित हा राजमा सगळा जो होता शिजवलेला तो इथं कढईमध्ये मी टाकून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण राजमा शिजवत असतानाच याला मीठ टाकलं होतं आणि शक्यतो कोणती कडधान्य किंवा कोणत्याही गोष्टी जर तुम्ही कुकरमध्ये शिजवत असाल ना तर शिजवताना थोडंसं मीठ ॲड करायचं आणि नंतर भाजी करत असताना आठवणीनं जितकं कमी वाटतंय ना तितकंच मीठ टाकायचं. पण शिजवताना मीठ टाकल्यामुळं ना त्या भाजीचा किंवा त्या कडधान्याला ना एकदम मस्त अशी टेस्ट येते. जितकी की आपण आत्ता जर या स्टेजला सगळं मीठ टाकलं तर तितकी तेवढी छान टेस्ट येत नाही, पण शिजवताना जर तुम्ही पाण्यामध्ये मीठ टाकलं ना तर खूप छान टेस्ट येते. तर कशी मग वाटली आजची रेसिपी ही राजमाची तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही वेगळं काही ॲड करत असाल तर मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर नंतर भेटू आणखीन एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून श्री स्वामी समर्थ. बाय.